नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओलक साऱ्या घराचे, दिन येतील का रे सुखाचे. पा, सांग ना रे, येतील का रे दिन सुखाचे? अरे गावाकडच्या लोकांनी तर जमिनी विकल्या, शेती कशी होईल? मग लाल गव्हाचे तर त- मोदक तुला द्यायलाच लागतील. आपल्याकडे तर नैवेद्य असतो भाताचा. भाताचा जोपर्यंत नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत आपण उपास सोडत नाही. अरे गाववाल्यांनी तर जी- जमिनी विकून टाकल्या, आता आपल्याकडे राहिलाय काय? अरे आज प- ह्या वर्षी तर पाऊस पडलाय तर शेती पण नाही, भातच झाला नाही तर शेती पिकल कशी? मग तुला तर आम्हाला मोदक लाल गव्हाचेच द्यायला लागतील. अरे आदर्श शिंदेनी तर गाणे गायलाच होता, केले मोदक लाल गव्हाचे, दिन येतील का रे सुखाचे. अरे शंभर रुपये किलोनी भात होणार आहे. आता तरी विचार करा, ज्या जमिनी विकल्यात त्या परत घ्यायचा विचार करा. एवढा.